नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनची लागवड यंदा देशात कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेले 3 वर्ष सोयाबीनचा भाव सतत कमीच होतोय. गेले वर्षभर तर सोयाबीनला हमीभाव देखील मिळाला नाही. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा किमान 10 ते 20 टक्क्यांनी सोयाबीन कमी भावात विकावं लागलं. सोयाबीनपेक्षा मका आणि ऊसापासून शेतकऱ्यांना चांगला परतावा मिळाला. त्यामुळं चालू खरीपात शेतकरी सोयाबीनऐवजी मका आणि ऊस पिकाला प्राधान्य देण्याची शक्यता आहे. शेतकरी, व्यापारी तसंच उद्योगांकडून असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता आपल्याला माहिती आहे की खरीपातलं महत्त्वाचं पीक हे आता सोयाबीन बनलेलं आहे. बहुतांशी भागांमध्ये सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणात शेतकरी करतात. सोयाबीन हे कोरडवाहू पीक आहे, तसंच त्यासाठी मजूर कमी लागतं आणि मेहनत देखील कमी लागते असं शेतकरी सांगतात आणि त्यामुळं सोयाबीनचा पेरा वाढत गेला, क्षेत्र वाढत गेलं. परंतु गेल्या 3 वर्षांपासून सोयाबीनचं पीक आता तोट्यात जात आहे. त्यातल्या त्यात गेल्या वर्षभर सोयाबीन पिकासाठी खूपच अडचणीचं ठरलं आहे, कारण सोयाबीनचा भाव हा उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी मिळाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. गेल्या वर्षी सोयाबीनचा हमीभाव हा 4892 रुपये होता, परंतु शेतकऱ्यांना प्रत्यक्षात अगदी 3800 पासून ते 4200 रुपयांपर्यंत भाव मिळाला. या भावात शेतकऱ्यांना सोयाबीन विकावं लागलं. त्यामुळं हमीभावापेक्षा किमान 10 ते 20% कमी भाव मिळाला. या परिस्थितीमुळे शेतकरी आता इतर पिकांचा पर्याय शोधत असल्याचं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. आपण जर सोयाबीन लागवडीचा विचार केला तर देशामध्ये सोयाबीन लागवडीसाठी मध्य प्रदेश, महाराष्ट्र, त्यानंतर राजस्थान, कर्नाटक, आंध्र प्रदेश हे राज्य महत्त्वाचे आहेत. गुजरातमध्ये देखील काही प्रमाणात सोयाबीनची लागवड होते. आता या राज्यांमधले ज्या भागामध्ये पाण्याची चांगली व्यवस्था आहे त्या भागातील शेतकरी ऊसाची लागवड करण्याची शक्यता आहे, असं येथील शेतकरी आणि जे काही सोयाबीन प्रक्रियादार आहेत त्यांनी देखील सांगितलं आहे. आज ज्या भागामध्ये मका लागवडीसाठी चांगलं वातावरण आहे, मका लागवड शक्य आहे, त्या भागामध्ये शेतकरी मका लागवड वाढवतील असा देखील अंदाज आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या 2-3 वर्षांमध्ये सोयाबीनचे भाव कमी होत असले तर मक्याला मात्र चांगला भाव मिळतोय. मक्याला इथेनॉलमुळे चांगली मागणी आहे, त्यामुळे रेट देखील चांगला मिळतोय. त्यामुळे शेतकरी यंदा जिथं शक्य आहे त्या भागामध्ये सोयाबीनऐवजी मक्याची लागवड करण्याची शक्यता आहे. तसंच ऊसाची लागवड देखील वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण गेल्या 1-2 वर्षांमध्ये FRPमध्ये वाढ झालेली आहे आणि ऊसाचा उतारा देखील चांगला मिळाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. जर तुलनात्मक परिस्थिती बघितली तर सोयाबीनऐवजी मका आणि ऊसापासून शेतकऱ्यांना चांगला परतावा मिळाला असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळंच देशात यंदा म्हणजे चालू खरीपामध्ये सोयाबीनऐवजी मका आणि ऊसाचं क्षेत्र वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आता जर समजा देशातलं सोयाबीनचं क्षेत्र कमी झालं तर साहजिकच सोयाबीनचं उत्पादन देखील कमी होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे देशातील सोयातेलाचं उत्पादन देखील कमी होईल आणि भारताला सोयातेलाची जास्त आयात करावी लागेल. एकंदरीतच काय तर मागच्या 2-3 वर्षांपासून सोयाबीनचं पीक हे अडचणीत येत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एक तर भाव मिळत नाही, दुसरीकडं नैसर्गिक संकटांमुळं नुकसान देखील वाढतंय. नुकसान वाढत असल्यामुळं प्रति हेक्टरी उत्पादकता कमी येते, उत्पादन कमी येऊन देखील सोयाबीनला भाव मिळत नाही आहे. आता सोयाबीनला भाव न मिळण्याचं प्रामुख्यानं 1-2 कारण आहेत. आता गेले वर्षभर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा पुरवठा वाढला होता, त्यामुळं साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव दबावत होते.
परंतु देशात सोयाबीनचे भाव दबावात येण्यामागं आणखीन एक महत्त्वाचं कारण होतं, ते म्हणजे DDGS. इथेनॉलसाठी मक्याचा गाळप झाल्यानंतर जो काही अवशेष शिल्लक राहतो त्याला DDGS असं म्हणतात. या DDGSमध्ये प्रोटीनचं प्रमाण असतं, त्यामुळं पोल्ट्री उद्योगामध्ये DDGSचा वापर वाढला आणि पोल्ट्री उद्योग हा सोयाबीनचा देखील मोठा वापर करताय. कारण सोयाबीनमध्ये 80 ते 82% सोयाबीन असतं आणि 18 ते 20% तेल असतं. त्यामुळं साहजिकच सोयाबीनच्या दरावर सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात अवलंबून असतात. परंतु DDGSच्या वापरामुळं पोल्ट्रीचा सोयाबीनचा वापर कमी झालेला होता आणि यामुळं सोयाबीनला उठाव कमी राहिला आणि याचा थेट परिणाम दरावरती झाला. त्यामुळंच आपल्याला गेल्या 1-2 वर्षांमध्ये सोयाबीनचे भाव देशात देखील कमी कमी होताना दिसत आहेत, कारण सोयाबीनचा उठाव त्या प्रमाणात वाढलेला नाही, किंबहुना कमी झालेला दिसतोय. आता देशातली ही परिस्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती या कारणामुळं सोयाबीनचे भाव पडलेले आहेत. आता पुढच्या वर्षी पुढच्या हंगामात म्हणजेच आता जी काही आपण खरीपाची लागवड करतोय आणि त्यानंतरचा जो काही हंगाम सुरू होईल त्या हंगामात देखील आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा चांगला राहण्याची शक्यता आहे. आणि देशात यंदा मक्याचं विक्रमी उत्पादन झालं आहे. इथेनॉलसाठी देखील मक्याची चांगली मागणी आहे, म्हणजे DDGSचं उत्पादन देखील चांगलं होणार आहे. हे सगळे घटक विचारात घेता शेतकरी इतर पिकांचा पर्याय शोधत असल्याचं शेतकरी आणि उद्योगांचं म्हणणं आहे. आता सध्या तरी असा अंदाज व्यक्त केला जातो की देशातली सोयाबीनची लागवड कमी होईल. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या सगळ्या राज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात सोयाबीनचा पेरा कमी होण्याची शक्यता आहे. परंतु नेमकं शेतकरी काय विचार करतात, पेरणीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची नेमकी परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांची मानसिकता काय आहे, शेतकरी मार्केट आणि एकूणच पेरणीचा कसा विचार करतायत, त्यावरूनच आपल्याला चित्र स्पष्ट होईल की सोयाबीनची लागवड खरंच कमी होते का. तुम्हाला काय वाटतं, आपल्या भागामध्ये शेतकरी असाच विचार करतायत का? शेतकरी सोयाबीनऐवजी इतर पिकांच्या लागवडीचा विचार करतायत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.